जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी इशादिन शेळकंदे यांची बदली रद्द झाली असून मॅटमध्ये त्यांच्या बाजूनं निकाल लागला आहे.
ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांची अमरावती इथं दर्यापूर पंचायत समितीच्या गटविकास अधिकारीपदी बदली झाली होती. या बदलीला आव्हान देत उपमुख्य कार्यकारी अधिकारी निशादीन शेळकंदे यांनी मॅटमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. अखेर शेळकंदे यांच्या बाजूनं निकाल लागला असून सोमवारी ते पुन्हा पदभार घेणार आहेत. 3 वर्षे पूर्ण झालेल्या अधिकाऱ्यांच्या बदल्यांची प्रक्रिया मागील आठवड्यात झाली होती. गेल्या आठवड्यात गटविकास अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या होत्या. दरम्यान निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार करण्यात आलेल्या अन्यायी आणि चुकीच्या नियुक्तीच्या विरोधात इशादिन शेळकंदे यांनी मॅटमध्ये धाव घेतली होती. मॅट न्यायाधिकरणाचा शुक्रवारी निर्णय झाला. अखेर शेळकंदे यांच्या बाजूनं निकाल दिला गेला. दरम्यान शेळकंदे यांना पुन्हा सोलापूर जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा पदभार घेण्याच्या सूचना मॅटमधून करण्यात आल्या आहेत. शुक्रवारी सायंकाळी 7च्या सुमारास शेळकंदे यांचं जिल्हा परिषदेत आगमन झालं. त्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या स्वीय सहाय्यकांकडे रुजू करून घेण्यासाठी अर्ज दिला आहे. पुन्हा एकदा शेळकंदे पॅटर्न कामकाजाचा धडाका जिल्हा परिषदेत दिसून येणार आहे.